नमस्कार, Sugran surekha या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. बघितला हा नागलीचा पापड किती मस्त असा झालेला आहे. पण तुम्हाला सांगू का, हे नागलीचे पापड बरेच जणांना बनवणं खूप अवघड वाटतं. आज हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला पण हे पापड बनवणे खूप सोपे वाटणार आहे. मी इथे पीठ घेरण्याची सोपी पद्धत सांगितलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी एक किलो नागली घेतली आहे. काही ठिकाणी नागलीला नाचणी पण म्हणतात. या नागलीला स्वच्छ धुवून घेऊया, कारण यात खूप सारा कचरा आणि खडे असतात. बघा किती खराब पाणी निघाले आहे. आता नागली स्वच्छ धुवून झाली आहे. यात भरपूर पाणी टाकून आणि यावर झाकण ठेवून दोन दिवसासाठी भिजत ठेवणार आहे. थोड्या उबदार जागी ठेवून द्यायची. आता दोन दिवसानंतर झाकण खोलून बघूया. थोडीशी आम आलेली आहे, म्हणजेच याचा आंबट वास येतोय. आता हे पाणी काढून टाकूया आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. मी ही नागली पुन्हा एक पाण्याने धुवून घेतली. आपली नागली छान अशी भिजली गेली आहे. तर आता यामध्ये बारीक खडे आहे, ते आपल्याला रोळून घ्यायचे. तर त्याकरिता एखादी चाळण घ्यायची, त्याखाली एखादं भांडं ठेवायचं, म्हणजे यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे निघून जाईल. चाळणीवर सुती कपडा टाकते. तर बघा, हलक्या हाताने मी ही नागली रोळून घेते, म्हणजेच वरवर हाताने अशा पद्धतीने नागली रोळवली गेली की खाली थोडेसे मातीचे खडे राहतात आणि वरची फक्त नागली जी आहे ना ती आपल्याला मिळते. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. आता नागली रोळवून झालेली आहे. ह्या नागलीला मोड आणण्यासाठी ठेवायचे आहे. त्याकरिता मी इथे सुती कपडा ठेवला होता. जास्त मोड आणायची पण गरज नाही, अगदी बारीक मोड आणले तरी चालणार आहे. हे आता व्यवस्थित घट्ट बांधूया. एक दिवसासाठी चांगल्या उबदार जागी ठेवून देऊया. तर बघा, साधारण दीड दिवस मी हे बांधून ठेवले होते. याला बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मोड आलेले आहे. जास्त मोड पण आलेले नाही, कमी पण आलेले नाही आहे. जर अति प्रमाणात जास्त मोड आले तर नागलीचे पीठ हे कमी प्रमाणात येते आणि अगदीच कमी प्रमाणात मोड आले तर मात्र आपले पापड जास्त खुसखुशीत येत नाही आणि पापडाचा रंग काळपट येतो. तर आता ही नागली मी घरामध्ये सुकायला ठेवणार आहे. तर ही छान अशी सुकवून घ्यायची, जास्त वाळवायची पण नाही. त्यामुळे मी सांगितले की घरातच वाळवा, कारण कडकडीत उन्हात वाळवली तर याचे संपूर्ण मोड निघून जातील आणि सोबतच ही कडक वाळली जाईल. तर थोडीशी सॉफ्ट राहायला हवी, इतपतच ही वाळवायची आहे.
तर बघा, साधारण दोन तीन तासानंतर आपली छान अशी नागली वाळली गेली आहे. दाताखाली चावली तर ती थोडीशी सॉफ्ट लागते, परंतु अजिबात ओलसर नाही ती. बघा, ह्या पद्धतीचे पीठ तयार झालेले आहे. लक्षात ठेवा, चक्कीमधून दळताना जास्त जाड व जास्त बारीक पण नाही, एकदम मध्यम स्वरूपाची नागली दळली गेली पाहिजे. हे पीठ आपण एका कापडाने वस्त्रगाळ करून घेणार आहे, म्हणजे यातील जे बारीक पीठ आहे ते खाली पडेल आणि जो कोंडा आहे तो वरती राहील. बघा, अशा पद्धतीने हे पीठ मी वस्त्रगाळ करून घ्यायचे. वस्त्रगाळ केल्यामुळे नंतर भरपूर कोंडा शिल्लक राहतो. नंतर कोंड्यामध्ये थोडे तांदूळ पुन्हा दळून त्याचे पण पापड बनवू शकतात. तर आता मी संपूर्ण पीठ हे वस्त्रगाळ करून घेते. तर बघा, या ठिकाणी आपलं नागलीचं पीठ तयार झालेलं आहे. अगदी छान असं बारीक स्वरूपाचं हे पीठ तयार झालेलं आहे. तर आपल्याला याचे पापड बनवायचे आहे. आता आपण जे पीठ चाळून घेतले होते ते मी एका भांड्यात काढून घेतले. तर बघा, एवढे मोठे पातेले भरून हे पीठ तयार झाले आहे. तर याच प्रमाणात पुढील साहित्य घेऊया. तर मी या ठिकाणी जाडबुडाचे पातेले गॅसवर ठेवले. ज्या पातेल्याने मी पीठ मोजून घेतले त्याच पातेल्याने पाणी मोजून घेते. जेवढं आपलं पीठ होतं ना तेवढंच पाणी घ्यायचं आहे, पण काही वेळेला नागलीच्या फरकामुळे थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकते, त्यामुळे मी एक ग्लास एक्स्ट्राचे पाणी टाकले. आता यावर झाकण ठेवते, पाण्याला उकळी काढून घेते. काही वेळानंतर झाकण खोलून बघूया. पाण्याला उकळी खळखळून आलेली आहे. गॅस एकदम कमी करायचा. आपण मगाशी एक ग्लास पाणी जास्तीचे टाकले होते, ते एक ग्लास पाणी मी काढून घेते. हे पाणी गरज वाटली तरच आपल्याला वापरायचं आहे. आता शिल्लक राहिलेल्या पाण्यामध्ये आपल्याला पापडाकरिता आवश्यक असे मसाले टाकायचे आहे. एक चमचा जाडसर कुटलेले जिरे शोप, एक चमचा पापडखार, दीड चमचा मीठ, थोडासा हिंग, तीन चमचे तीळ.
संपूर्ण साहित्य या पाण्यात टाकले. पुन्हा या पाण्याला उकळी काढून घेऊया.
तर बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता लगेचच आपल्याला नागलीचे पीठ यामध्ये टाकायचे आहे. हे पीठ लगेच घेरायचे नाही. या ठिकाणी मी तुम्हाला खास ट्रिक सांगते. तर बघा, लाटणं घ्यायचं आणि लाटण्याने याला अशा पद्धतीने याला होल पाडायचे. मी सांगितलेली पद्धत नक्की वापरा, अजिबात पिठामध्ये गाठी तयार होणार नाही. आता यावर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मध्यम किंवा फुल करूया. आता पाच ते सात मिनिटांसाठी वाट बघूया. तर बघा, पाच मिनिटांनंतर झाकण खोलून बघते तर संपूर्ण पाणी जे आहे ना ते आपल्या पिठावर आलेलं आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित भिजलं गेलंय. लगेच लाटण्याने हे पीठ पटापट घेरूया. असं केल्यामुळे या पिठामध्ये अजिबात गुठळी तयार होत नाही. पाण्याचे प्रमाण बरोबर होत आहे आणि पीठ घेरणं जास्त सोपं वाटतंय. तर बघा, मी एकटीनेच हे पीठ व्यवस्थित असं घेरून घेते. अजिबात यामध्ये गुठळीसुद्धा दिसत नाहीये. अगदी व्यवस्थित भिजल्यामुळे हे पीठ मी पटापट मिक्स करते आणि जेवढं आपलं पीठ होतं ना तेवढंच मी पाणी घेतलंय, जास्तीचे पाणीसुद्धा टाकायची गरज पडली नाही. तर बघा, या पिठामध्ये कोरडं पीठ दिसत नाहीये, यावरूनच समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित घेरलं गेलं आहे. आता उलथनं घेऊया. उलथण्याने हे पीठ थोडंसं दाबून ठेवूया जेणेकरून याची परफेक्ट उकड निघेल. आता मी सुती नॅपकिन घेतला, जो मी पाण्यामध्ये बुडवून घट्ट असा पिळून घेतला, तो मी यावर टाकते. असं केल्यामुळे संपूर्ण पीठ अगदी छान वाफवलं जातं आणि पीठ देखील करपत नाही. यावर पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूया. दहा मिनिटांकरिता वाफ काढून घेऊया. तर बघा, दहा ते पंधरा मिनिटांनंतर पुन्हा एकदा झाकण खोलून बघते, आपल्या पिठाचा छान असा खमंग वास येतोय. आता हा जो रुमाल काढून घ्यायचा, उलथण्याने पीठ खालीवर करून द्यायचे म्हणजे आपले पीठ लागणार नाही आणि चिटकणार नाही. पीठ आपलं व्यवस्थित शिजल्या गेले. आता लगेचच पापड बनवून घेऊया. या पिठात एकही गुठळी राहायला नको याकरिता मी प्लास्टिकची कॅरी बॅग घेतली. याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं. यामध्ये संपूर्ण पीठ काढून घेऊया. लक्षात घ्या, आपले पीठ गरम किंवा कोमट आहे तरच आपले पापड बनवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने छान असं मऊ मऊ करून घेऊया. यामुळे पिठामध्ये एखादी अर्धी गुठळी राहिली असती तर ती सुद्धा मोडली जाईल. पण खूप छान मऊ असं पीठ तयार झालेलं आहे. लगेचच पापड बनवून घेऊ. पुन्हा एकदा प्लास्टिकचा चौकोनी आकाराचा पेपर घेतला, याला देखील थेंबभर तेल लावून घ्यायचे. पहिल्याच वेळेस हे तेल थोडंसं लावलं तर आपल्याला शेवटच्या पापडापर्यंत अजिबात तेल लावण्याची गरज पडत नाही. आता चमचा भरून पीठ घ्यायचं, पिठाला हलकासा गोल आकार द्यायचा. पुन्हा एकदा वरून प्लास्टिकच्या या पेपर ठेवायचा आणि प्रेस यंत्राने हा पापड दाबून घ्यायचा. बघा, असा पातळ स्वरूपाचा गोल गरगरीत पापड तयार झाला आहे. जर तुम्हाला हे पापड थोडेसे मोठे आकाराचे हवे असतील तर तुम्ही पिठाचा गोळा मोठा घेऊ घ्यायचा. आपला पापड तयार झालेला आहे. आता हे पापड उन्हात वाळवून घेऊया. अशा प्रकारे आपले पापड बनलेले आहे. याला तुम्ही तळू पण शकता आणि भाजू बी शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.